नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षणासंदर्भात महत्त्वाचे शासन परिपत्रक पाहणार आहोत. चला तर सुरू करूयात. पहा, सदरील शासन परिपत्रक आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं 15 मार्च 2025 रोजीचं हे पत्र आहे. बघा, प्रतिमाननीय आयुक्त, आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र राज्य, नाशिक. विषय: वरिष्ठ व निवड श्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षणासाठी शिक्षकांची ऑनलाईन नोंदणी करण्याकरता माहिती उपलब्ध करून देण्याबाबत. या ठिकाणी संदर्भित पत्र देखील दिलेलं आहे शासनाचं 2021चं. बघा, महोदय, उपरोक्त शासन निर्णयान्वये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील पूर्णवेळ शिक्षक यांना वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाबाबत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे मार्फत नियोजन सुरू आहे. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांना वरिष्ठ व निवड श्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षणासाठी शिक्षकांची ऑनलाईन नोंदणी करण्याकरता पोर्टल विकसित करण्यात येत आहे. सेवार्थ प्रणालीमधील अद्ययावत माहिती सदर पोर्टलसाठी आवश्यक असल्याने आदिवासी विकास विभागाच्या शाळेतील शिक्षकांची सोबतच्या विहित नमुन्यातील रिअल टाईम माहितीचा सेवार्थ प्रणाली API सेवापूर्व विभागाच्या, या ठिकाणी त्या विभागाचा मेल ID दिलेला आहे. या ईमेल IDवर लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी ही विनंती. सदरील पत्र आहे. पहा, राज्य शैक्षणिक व संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे, संचालक यांचं हे पत्र आहे. तर मित्रांनो, शिक्षकासाठी मग ते प्राथमिक असतील, माध्यमिक असतील किंवा वरिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक असतील, यांना गुड न्यूज आहे. ते म्हणजे वरिष्ठ वेतन श्रेणी अर्थात चटोपाध्याय व 24 वर्षानंतर निवड श्रेणीसाठी सेवांतर्गत ऑनलाईन प्रशिक्षण घेण्यासंदर्भात या ठिकाणी लवकरच पोर्टल सुरू करून त्यावर नोंदणी करण्यात येणार आहे आणि या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन प्रशिक्षण घेऊन या ठिकाणी वेतन श्रेणीचा सेवांतर्गत वरिष्ठ व निवडचा श्रेणीचा लाभ घेऊ शकता. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.